नमस्कार मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की पार्थ आणि काव्या C C T V footage बघत असतात. तर तेव्हा काव्या ते फुटेज बघत असताना म्हणते की हा तर तोच माणूस आहे ना. तर त्यावर पार्थ तिला विचारतो की हा तुमच्या ओळखीचा कोणी आहे का आणि तुम्हाला ओळखता येतं का त्याला, असं तो विचारत असतो. तर तेव्हा काव्या त्याला सांगते की नाही, मला काहीच कळत नाही आणि त्याने तोंडाला रुमाल बांधून ठेवलेला आहे ना, आणि त्या दिवशीसुद्धा त्याने तोंडाला रुमालच बांधून ठेवलेला होता आणि मला काय वाटत आहे की मानिनी काकू म्हणाल्या आहेत ना तसंच असणार आहे, हा तोच चोर असणार आहे की जो शेजारच्या घरामध्ये चोरी करून गेलेला आहे. तर ते ऐकल्यानंतर पार्थ म्हणतो की ते असू सुद्धा शकतं आणि नसू सुद्धा शकतं, कारण माझी गट फिलिंग्स ना मला सांगत आहेत की हा कोणी अनोळखी चोर नाही, हा कोणीतरी ओळखीचाच आहे आणि हा आपल्यावरती परत हल्ला करू शकतो आणि मला माहिती नाही पण तो परत वेगळ्या वेशात सुद्धा येऊ शकतो, असं तो बोलत असतो. आणि त्याच वेळेला दुसरीकडे दीपक रिक्षावाल्याचा वेश परिधान करत असतो. तर आता बघा इकडे मित्रांनो, मिथुन सर्व सामान घेऊन घरी येतो. तर तेव्हा तो खूपच दमलेला असतो आणि त्यावर मानिनी त्याला म्हणते की मिथुन भाऊजी, मी तुम्हाला सांगितलेलं होतं ना की गाडी घेऊन जात जावा, पण तुम्ही ऐकलंच नाही. तर तेव्हा त्यावर मिथुन सांगतो की मी जर समजा गाडी घेऊन गेलो असतो ना तर मला चाळीस रुपयाचा माल त्यांनी सत्तर रुपयाला विकला असता, म्हणून मी आपल्या पिशव्या घेऊन गेलो आणि हळूहळू चालत चालत घरी यायचं आणि येताना ना श्रीमंतासारखं भाजीपाला घेऊन यायचा आणि त्याच्या अगोदर तुम्ही एक काम करा की मी जे जे काही आणलेलं आहे ना ते चेक तरी करून घ्या, असं तो सांगतो. तर तेव्हा मानिनी त्याला म्हणते की बरं ठीक आहे, तुम्ही मला दाखवा, मी भाजी करत आहे. तर तेव्हा मिथुन तिला सर्व काही एक एक करून दाखवू लागतो आणि तेव्हा तो खवा आणलेला असतो तो सुद्धा तिला दाखवतो. तर तेव्हा मानिनी म्हणते की तुम्ही खवा कशासाठी आणलेला आहे आणि अजून किती आणलेला आहे. तर तेव्हा मिथुन म्हणतो की मी अजून तीन पाकिटे आणलेली आहेत. तर तेव्हा मानिनी थोडं गोंधळूनच जाते आणि म्हणते की अहो मिथुन भाऊजी, तुम्हाला एवढा खवा कोणी आणायला सांगितलेला होता? तर त्यावर मिथुन म्हणतो की अहो तुम्ही असं का करताय, तुमची डॉटर इन लॉ आहे ना नंदिनी, तिनेच सांगितलेलं आहे की खवा घेऊन या. तर त्यावर मानिनी हसू लागते आणि म्हणते की अहो मिथुन भाऊजी, तिने रवा आणायला सांगितलेला होता. तर तेव्हा मिथुन रवा का असं म्हणून ओरडतो. तर तेव्हा मानिनी सुद्धा हो असं त्याला सांगते. तर त्यावर मिथुन म्हणतो की अहो वहिनी, तुमचा काहीतरी गैरसमज होत आहे, तिने रवा नाही तर खवाच सांगितलेला होता. तर तेव्हा मानिनी म्हणते की नाही, मी तर ऐकलेला आहे रवा. तर तेव्हा मिथुन म्हणतो की बरं बरं ठीक आहे, आपल्या दोघांच्यामध्ये वाद नको, आपण काय करूयात, आपण फोन फ्रेंड करूयात, म्हणजे तिला डायरेक्ट फोनच लावूयात. तर तेव्हा मानिनी म्हणते बरोबर ठीक आहे, तुम्ही फोनच करा. तर आता इकडे बाहेर नंदिनी रिक्षाची वाट बघत उभी असते आणि तेव्हा मिथुनचा फोन तिला येतो आणि तेव्हा नंदिनी फोन उचलते. तर इकडून मिथुन म्हणू लागतो की बाळा, मी मिथुन काका बोलत आहे आणि माझा फोन स्पीकरवरती आहे असं तो सांगतो आणि तिला विचारतो की तुला खव्याचे गुलाबजामुन करायचे आहेत ना? तर तेव्हा नंदिनी म्हणते की गुलाबजामुन करायचे आहेत म्हटल्यानंतर त्यासाठी खवा लागेल ना.
तर तेव्हा मिथुन म्हणतो की हो, मी तर खवा घेऊनच आलेलो आहे आणि तीन पाकिटे आणलेली आहेत. तर तेव्हा नंदिनी म्हणते की म्हणजे मला कळालं नाही तुम्ही काय बोलत आहे ते. तर तेव्हा आता इकडून मानिनी बोलू लागते आणि म्हणते की मिथुन भाऊजी तुम्ही अजून गोंधळ घालत आहे. आणि नंदिनीला ती विचारते की नंदिनी मला सांग, तू काय आणायला सांगितलेलं होतंस, खवा आणायला सांगितलेला होतास का रवा आणायला सांगितलेला होतास? तर तेव्हा नंदिनी रवा असं सांगते. तर त्यावेळेस इकडे मिथुन आता गेली माझी हवा असं बोलतो. तर तेव्हा नंदिनी विचारते की नेमकं काय झालेलं आहे? तर मानिनी म्हणते की नंदिनी काही नाही, मी तुला म्हणाले नव्हते का की असंच नेहमी हे गोंधळल्यासारखंच करतात आणि मिथुन भाऊजींनी रव्याच्या ऐवजी खवा आणलेला आहे, ते सुद्धा तीन पाकिटं असं ती सांगते. तर तेव्हा नंदिनीसुद्धा हसू लागते. तर इकडे मिथुन बोलू लागतो की वहिनी मी तुमच्या पाया पडतो, पण मला परत पाठवू नका आणि झाली चूक माझी, मी आता नाही करणार असं असं तो बोलू लागतो. तर तेव्हा नंदिनी इकडून फोनवरून बोलते की काका तुम्ही एक काम करा, तुम्ही घरीच थांबा, मी आता इकडून डायरेक्ट घरीच येते आणि येताना ना मी रवा घेऊनच येईन. तर तेव्हा मानिनी तिला विचारते की अगं नंदिनी तू अजून आनंद निवासला पोचली नाहीस का? तर तेव्हा नंदिनी म्हणते की नाही, अजून कुठं पोचले आहे मी, मी तर इथूनच आपल्या गेटपासून ना पुढच्या चौकापर्यंतच आलेली आहे आणि इथंसुद्धा मी कधीपासून रिक्षाची वाट बघत आहे, पण रिक्षा काही मिळतच नाही असं ती सांगू लागते. तर तेव्हा मानिनी म्हणते की नंदिनी तू तिथेच थांब, मी जीवाला तिकडेच पाठवते. तर त्यावेळेस नंदिनी म्हणते की आई दोन मिनटं ऐका ना माझं, मला वाटत नाही की जिवा येतील असं ती बोलत असते. तर मानिनी म्हणते की अगं नंदिनी मी पण तुझी सासू आहे, कळालं ना, आता बघ मी पाठवते की नाही जीवाला, फक्त तू तिथेच थांब आणि सावलीत थांब असं म्हणून ती फोन ठेवून देते. तर तेव्हा इकडे नंदिनी स्वतःशी बोलू लागते की मला नाही वाटत की जिवा येतील म्हणून. तर आता इकडं नेमकं जिवा तिथं येतो. तर मानिनी म्हणते की आलास का तू? तर तेव्हा जिवा म्हणतो की अगं किती छान वास येत आहे भाजीचा, मला भूक पण लागलेली आहे, मला वाढ ना पटकन. तर तेव्हा मानिनी त्याला म्हणते की मी तुला वाढते नंतर, पण तू अगोदर एक काम कर, ती पोर कधीपासून बिचारी उभी आहे, तिला सोडून ये ना पटकन. तर तेव्हा जिवा कोण पोर असं तिला विचारतो. तर तेव्हा मिथुन म्हणतो की अरे बापरे. तर तेव्हा मानिनी म्हणते की मी नंदिनीबद्दल बोलत आहे आणि ती कधीपासून बाहेर रिक्षाची वाट बघत उभी आहे, पण तिला रिक्षाच मिळत नाही. तर त्यावर जिवा म्हणतो की पण मगाशीच गेलेली होती ना ती. तर तेव्हा मानिनी म्हणते की बघ ना ती कधीपासून गेलेली आहे, मग अजूनपर्यंत तिला रिक्षा मिळत नाही म्हटल्यानंतर थोडासा विचार कर ना. तर तेव्हा मिथुन म्हणतो की मी सुद्धा तेच म्हणत आहे ना, रिक्षावाले ना मुली लग्नाला कसं मुलाला नाकारतात ना तसंच ते आपल्याला नाकारतात आणि दोन ते अडीच किलोमीटर मी चालत आलेलो आहे या बॅगा घेऊन. आणि तो जीवाला म्हणतो की अरे बाळा तू जा आणि नंदिनीला सोड. तर तेव्हा जिवा मिथुनलाच म्हणतो की तू जरा थांबणार आहेस का, आणि आत्ताच मी आंघोळ करून आलेलो आहे. तर तेव्हा मानिनी त्याला म्हणते की अरे जिवा तुझं हे काय चाललेलं आहे, म्हणजे आंघोळीला जायचं म्हणून आलो म्हणून की काय तर काय कारण देत आहेस तू, तू अगोदर जा. त्यावर जिवा मिथुनला म्हणतो की अरे काका तू जा ना तिला सोडायला. त्यावर मिथुन नाही रे बाबा असं म्हणतो, कारण मी अगोदरच घामाने भिजून इथपर्यंत आलेलो आहे. आणि त्याला म्हणू लागतो की जा जा मेरे गबरू जवान, तेरी सिमरन तुझे बुला रही है. तर तेव्हा जिवा अरे अरे असं म्हणू लागतो. तर तेव्हा मानिनी आता नाटक करू लागते आणि म्हणते की कसा आहेस रे तू, आणि मिथुनला म्हणते की पूर्वी जिवा असा नव्हता ना, आणि पूर्वी ना तू बोटावरती बाईकची किल्ली घेऊन घरभर फिरत असायचास आणि बाहेर जा म्हटलं ना की एका पायावरती तयार असायचास, आणि आता किती कुरकुर करत आहेस तू, आणि मी तुला सांगत आहे ना ती बिचारी वाट बघत बसली आहे तरीसुद्धा तू असं म्हणून ती थांबायचं नावच घेत नसते. तर तेव्हा आता जिवा वैतागतो आणि तिला म्हणतो की तू एक मिनिट थांब, मी जात आहे आणि आलो मी रूममध्ये जाऊन असं तो म्हणतो. तर तेव्हा मिथुन त्याला म्हणतो की अरे वरती का हेलिकॉप्टर पार्क केला आहेस का, वरती कशासाठी चालला आहेस तू? तर तेव्हा जिवा त्याला म्हणतो की मी तिला बाईकने सोडू ना, मग चावी नको का बाईकची, का बोट घालून सुरू करू बाईक, असं त्याला विचारतो. तर तेव्हा मानिनी त्याला म्हणते की ठीक आहे जा लवकर. तेव्हा जिवा तिथून निघून जातो. तर तेव्हा मिथुन मानिनीला म्हणतो की बघितलं का, तो तुमच्यावरतीच गेलेला आहे आणि चांगल्या स्वभावाचं असं मला म्हणायचं होतं असं तो बोलतो. आणि त्यानंतर तो म्हणतो की हा नंदिनीपर्यंत पोहोचेपर्यंत नंदिनी तिथून जायला नको. तर तेव्हा मानिनी म्हणते की असं काहीसुद्धा होणार नाही, जाईल तो पटकन. तर आता बघा इकडे मित्रांनो अजूनसुद्धा रिक्षाची वाट बघत नंदिनी उभीच असते आणि ती मनातल्या मनात बोलत असते की जिवा जर दोन मिनिटांच्या मध्ये नाही आले ना तर मग मी रिक्षामधून निघून जाईन, आणि जिवा मला सोडायला किती आडेवेडे घेत आहेत आणि पार्थ काव्यासाठी किती एफर्ट्स घेत आहेत आणि आज तर ती त्यांच्यासोबत निघून गेली असं म्हणून ती विचार करत असते. तर आता बघा इकडे मित्रांनो काव्या पार्थला म्हणते की जर तो आपल्या घरामध्ये सरळ शिरू शकतो ना तर त्याला त्याच्या जीवाची काही एक भीती नाही. तर आता इकडे मित्रांनो नेमकं त्याच वेळेस दीपक म्हाताऱ्या रिक्षावाल्याचा वेश परिधान करतो आणि रिक्षा चालू करतो. तर इकडे काव्या पार्थला म्हणते की तो परत येणार नाही ना, तर आता पार्थ तिला म्हणतो की तो परत येईल आणि तो नक्कीच परत येईल आणि मागच्या वेळी त्याने तुमच्यावरती हल्ला केला होता, यावेळेस बहुतेक माझ्यावरती जीवावरती किंवा असं तो म्हणत असतो. तर तेव्हा काव्या म्हणते की नंदिनी ताईवरती हल्ला करेल का असं म्हटल्यानंतर ते दोघेसुद्धा थोडेसे घाबरतात. तर आता नेमकं नंदिनी त्याच रिक्षाला हात करते ज्या रिक्षामध्ये दीपक असतो आणि तेव्हा दीपक रिक्षा थांबवतो. तर तेव्हा नंदिनी रिक्षामध्ये बसते आणि आनंद निवासकडे चला दादा असं त्याला म्हणते. तर तेव्हा आता दीपक मीटर डाऊन करतो आणि मनातल्या मनात बोलू लागतो की तू खूप खुश आहेस ना नंदिनी, स्वतःला शेवटचं हसताना बघून घे, कारण आज नंतर सगळेजण तुझ्या फोटोसमोरच रडताना दिसतील. तर आता इकडे पार्थ काव्याला म्हणतो की आपण त्या माणसाला पकडायच्या अगोदर तो आपल्या जवळ यायला नको, हा जो कोणी माणूस आहे ना तो फक्त एकदा मला सापडू देत, मग तो आहे आणि मी आहे, आणि तो माणूस सापडेपर्यंत तुम्ही तुमची काळजी घ्या असं तिला तो सांगतो. तर तेव्हा काव्या हो असं त्याला म्हणते.
तर आता इकडे तो दीपक रिक्षा चालू करतच असतो, इतक्यात चक्क जिवा तिथे बाईक घेऊन येतो आणि रिक्षाच्या आडवीच बाईक लावतो. तर त्याला बघितल्यानंतर दीपकला थोडा धक्काच बसतो. तर आता बघा इकडे मित्रांनो, अनिशा आणि काव्या बोलत बसलेले असतात. तर तेव्हा अनिशा काव्याला म्हणते की क्या बात है काव्या, तो तुझा आर्किटेक्ट बोक्या येऊन गेला आणि वातावरण किती रोमॅन्टिक झालं आहे ना, आणि आता काय तुम्ही फ्रेंड्स झाला आहात का असं ती विचारते. तर तेव्हा काव्या भडकते आणि अनिशाला म्हणते की काय फ्रेंड्स आणि कोण फ्रेंड्स. तर तेव्हा अनिशा तिला म्हणते की मी अगं पार्थबद्दलच बोलत आहे आणि इतकी का भाव खातेस तू, कारण खरंच ना ते खूपच ग्रेट आहेत आणि मी जर त्यांच्या जागी असते ना तर तुझ्यासारख्या खडूस आणि हट्टी बायकोला मनवायला मी अजिबात मागे आले नसते. तर तेव्हा काव्या तिला म्हणते की तू नसतीस आलीस पण ते आले आहेत कारण ते पार्थ आहेत. त्यावर अनिशा तिला म्हणते की काव्या तुला एक गोष्ट सांगू का, जिवा चांगला आहेच पण तो तुझ्या नशिबात नव्हता. तर ते ऐकल्यानंतर काव्याला थोडासा धक्काच बसतो आणि ती धक्क्याने तिच्याकडे बघू लागते. तर तेव्हा अनिशा पुढं म्हणते की बघ ना, तुम्ही तुमच्या लग्नाच्या पत्रिका छापून आणायला गेला होता ना, तेव्हा त्या लोकांनी by mistake Parth weds Kavya असं लिहिलेलं होतं. तर तेव्हा काव्याला तो क्षण आठवू लागतो आणि त्यानंतर देवळातला क्षणसुद्धा आठवतो. तर अनिशा म्हणते की काव्या तुला कळत आहे का की युनिव्हर्सने तेव्हा सांगितलेलं होतं असं ती बोलत असताना काव्या तिला मध्येच थांबवते आणि अनिशा तू आता गप्प बस आणि जर तू परत असं काही बोललीस ना तर आपली मैत्री संपली असं म्हणून समज असं ती बोलते. तर तेव्हा अनिशा तिच्यावरती जराशी ओरडते आणि म्हणते की काय बालिशपणा करत आहेस काव्या, आपण आता मोठे झालेलो आहोत, जरा शहाण्यासारखं वाग. हे बघ तू नीट वागलीस ना, सगळं काही ॲक्सेप्ट करून पार्थला पॉझिटिव्ह रिस्पॉन्स दिलास ना तर जीवाला सुद्धा कळेल, त्याला सुद्धा वाटेल की तू मूव्ह ऑन केलेला आहेस आणि तो तुझ्यासोबत नॉर्मल बोलायला लागेल असं ती तिला सांगत असते. तर तेव्हा काव्या तिला म्हणते की पण जर जिवा अजूनसुद्धा मूव्ह ऑन झालेलाच नसेल तर, अशी शंका ती उपस्थित करते. तर आता बघा इकडे मित्रांनो, जिवा नंदिनीजवळ जातो आणि तिला म्हणतो की आता तुम्ही माझ्यासोबत चला. तर त्यावर नंदिनी आता जीवाची फिरकी घेऊ लागते आणि म्हणते की चक्क तुम्ही आला आहे का? तर तेव्हा जिवा तिला म्हणतो की आईने सांगितलेलं ना, तिने कटकट केली म्हणून मला यावं लागलं. तर तेव्हा नंदिनी म्हणते की अच्छा, कटकट केली म्हणून आला आहे का, तर मग असू देत, आणि जर एवढं जीवावरती आला आहे ना तर मग राहू देत, कारण मला तर आता रिक्षा मिळालेली आहे, मग मी जाईन आणि चला काका असं ती रिक्षावाल्या दीपकला सांगते. तर तेव्हा जिवा त्या रिक्षावाल्याला म्हणतो की अहो काका तुम्ही काय लगेच रिक्षा चालू करत आहे आणि मुलगी बोलली की लगेच निघाला का? आणि त्यानंतर तो नंदिनीला म्हणतो की हे बघ, मला आईने तुला सोडायला सांगितलेलं आहे आणि त्यामुळे मी तुला सोडल्याशिवाय घरी जात नसतो, चल उतर पटकन. तर तेव्हा नंदिनी त्याला म्हणते की कशाला उगीच माझ्यासाठी इतके कष्ट घेत आहे तुम्ही, असू देत असं म्हणून ती परत त्याला चलाव काका असं बोलत असते. तर त्यावर जिवा काय चलाव काका म्हणत आहेस तू, आणि आता रस्त्यामध्ये तू तमाशे करणार आहेस का, आणि चल ना यार, ऑलरेडी मला मरणाचं उकडत आहे. तर तेव्हा नंदिनी त्याला म्हणते की उकडत आहे का, मग एक मिनिट थांबा असं म्हणून ती रुमाल काढून देते आणि तुम्ही एक काम करा, तुम्ही घाम पुसा आणि घरात ए सीमध्ये बसा. तर तेव्हा जिवा वैतागतो आणि म्हणतो की तू उगीचच माझं डोकं फिरवू नकोस, उतर पटकन. तर तेव्हा नंदिनी त्याला म्हणते की तुम्ही जर हे असं बोलणार असाल ना तर मी बिलकुल येणार नाही. तर आता दीपक बोलू लागतो आणि म्हणतो की दादा तुम्ही काय करत आहे? आणि तो नंदिनीला म्हणतो की मॅडम माझी सकाळपासून एकसुद्धा भवानी झालेली नाही, मी सोडते की तुम्हाला. तर तेव्हा नंदिनी म्हणते की जिवा आता काकांना मी मदत करणार आहे, तुम्ही जा आणि असं उन्हात उभे राहू नका. तर तेव्हा जिवा तिला म्हणतो की एक मिनिट थांब, मला जर दिवसभर उन्हामध्ये राहावं लागलं ना उभा तरीसुद्धा चालेल, पण मी तुला ड्रॉप केल्याशिवाय मी घरी जाणार नाही. तर तेव्हा नंदिनी त्याला म्हणते की एक नंबरचे हट्टीच आहात तुम्ही. तर तेव्हा जिवा तिला म्हणतो की तुझ्यापेक्षा तर मी कमीच हट्टी आहे. तर तेव्हा नंदिनी त्याला म्हणते की ठीक आहे, मी आता येत आहे. तर तेव्हा दीपक नंदिनीला म्हणतो की ऐका ना प्लीज माझं मॅडम, मी तुम्हाला सोडतो. तर तेव्हा नंदिनी त्याला म्हणते की काका असू देत ना, मी जाते त्यांच्यासोबत आणि ठीक आहे तुम्ही हे पैसे घ्या असं म्हणून त्याला ती पैसे देते. आणि तुमची भवानी झाली नाही ना, मग मी भवानी केली आहे असं समजा आणि I am sorry असं ती म्हणते आणि रिक्षामधून खाली उतरते. आणि इथे जीवाने हट्ट केल्यामुळे पुढे होणारा मोठा अनर्थ टळतो. तर तेव्हा नंदिनी खाली उतरून जीवाच्या बाईकवरती बसते आणि छान अशी तिथून निघून जाते. तर तेव्हा आता दीपक रिक्षामधून खाली उतरतो आणि तो खूपच रागावलेला असतो आणि त्यानंतर तो आपल्या दाढीमिशा काढून फेकून देतो. आणि हा जिवा दरवेळेस माझा प्लॅन फेल करत आहे आणि आज सुद्धा हा नंदिनीला घ्यायला का आला होता आणि इतक्या हक्काने तिच्यासोबत बोलत होता, तिच्यावरती रागवत होता, मग नक्की कोण आहे हा नंदिनीचा? हा नक्की धीरच लागतो ना. मग त्या दिवशी पार्थच्या रूममध्ये काव्या काय करत होती आणि नंदिनीचं लग्न नक्की पार्थसोबतच झालं आहे का या जीवासोबत झालेलं आहे असा तो विचार करू लागतो. आणि जाऊ देत, मला काय फरक पडतो, ती माझी नाही झाली ना तर मग तिला जगण्याचा काही एक अधिकार नाही. आणि नंदिनी तू आज वाचली आहेस, पण उद्याचा दिवस हा तुझा शेवटचा दिवस असेल आणि ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे असं तो ओरडूनच बोलतो. तर आता इकडे मित्रांनो अजूनसुद्धा अनिशा आणि काव्या बोलत असतात. तर तेव्हा अनिशा काव्याला म्हणते की जेव्हा मूव्ह ऑन झालेला नसेल म्हणजे काय तू त्याला मूव्ह ऑन होऊच देत नाहीस. तर तेव्हा काव्या अनिशाला म्हणते की अगं अनिशा, इतक्या हलक्यामध्ये घेतात का तुम्ही प्रेम करणाऱ्यांना? आणि आपल्याकडे ना मारून मुटकून लग्न झालं ना तर ते निभवायचं, पण मनापासून प्रेम केलं असेल ना तर त्याला परत मिळवण्यासाठी काहीसुद्धा एफर्ट्स घ्यायचे नाहीत का? ते असंच वाऱ्यावरती सोडून द्यायचं का? हा कुठला नियम आहे? आणि अनिशा, प्रेम केलेलं आहे मी त्याच्यावरती आणि त्या प्रेमाला असंच सोडून देऊ का? आणि हे बघ, मी तुला स्वार्थी वाटू शकते, सर्वांना वाटू शकते आणि तुलासुद्धा असंच वाटत असेल ना की काव्या असं का करत आहे, लग्नानंतर सुद्धा ते जीवाचा विचार करणं सोडून देत नाही, पण तू मला सांग का सोडायचं मी त्याचा विचार? आणि अनिशा, माझ्या जागी दुसरी कुठलीसुद्धा काव्या असती ना तर तिने सुद्धा हेच केलं असतं, तिने सुद्धा तिचं प्रेम कधीच गमावलं नसतं, लढली असती ती शेवटपर्यंत तिचं प्रेम परत मिळवण्यासाठी. आणि मी सुद्धा तेच करत आहे आणि हे फक्त माझ्यासारख्या काव्यात समजू शकतात की मी चुकीची नाही असं ती तिला ठणकावून सांगते.
तर आता बघा इकडे मित्रांनो, जिवा अखेर नंदिनीला आनंद निवासपर्यंत बाईकवरून घेऊन येतो आणि तेव्हा नंदिनी बाईकवरून खाली उतरून त्याला म्हणते की thank you mister पसारेवाला, आणि तुम्ही मला बाईकवरून इथंपर्यंत सोडायला आलात ना, मला आवडलं. पण काय गमत आहे ना, सकाळी आंघोळीचं कारण करून मला सोडायला यायचं टाळत होतात, पण शेवटी तुमच्या राशीतच लिहिलेलं होतं की मला ड्रॉप करणं, आणि तुम्हाला पटत आहे का ते असं विचारते. तर तेव्हा आता जिवा तिला म्हणतो की आता तुला उशीर होत नाही का? तर तेव्हा नंदिनी त्याला thank you असं म्हणते. तर तेव्हा जिवा तिला welcome असं म्हणतो. तर नंदिनी लगेचच म्हणते की तुम्ही welcome म्हणालात ना, आता मी तुम्हाला निराश नाही करणार, कारण आता जसं तुम्ही मला सोडायला आला आहे ना तसंच मला घ्यायला सुद्धा या. तर आता जिवा तिच्याकडे धक्क्यानेच बघतो. तर तेव्हा नंदिनी त्याला म्हणते की काय झालं आहे ना, तुम्ही विसरलात का? Welcome म्हटल्यानंतर आपण समोरच्याला परत मदत करायची संधी देत असतो, आठवलं का तुम्हाला? तर तेव्हा जिवा तिला म्हणतो की तू मला नेमकी समजतेस तरी काय? तर तेव्हा नंदिनी लगेचच त्याला म्हणते की माझा नवरा, आणि तुम्ही माझा नवरा आहात ना, मग नवऱ्याचं कामच असतं बायकोला घ्यायला यायचं आणि ड्रॉप करायचं. तर तेव्हा जिवा तिच्याकडे रागानेच बघू लागतो. तर नंदिनी म्हणते की तुम्हाला माहिती आहे का की असे खूप नवरे आहेत जे काम करत नाहीत, खूप आळशी झालेले आहेत. हल्लीचे नवरे ना त्यातलं काही सुद्धा करत नाहीत, पण तुम्ही तसे नाही आहात, तुम्ही वेगळे आहात, अभिमान वाटतो मला तुमचा. असं म्हटल्यानंतर जिवा परत तिच्याकडे रागानेच बघू लागतो. तर तेव्हा नंदिनी त्याला हो असं म्हणते आणि शंभर रुपयामध्ये पाच गजरे तुम्ही घेतलेत ना, आणि मला सॉरी म्हणण्यासाठी तुम्ही किती एफर्ट्स घेतले होते आठवत आहे का? आणि आता सुद्धा रिक्षा सोडायला लावली आणि स्वतः बाईक घेऊन आलात मला सोडायला, वा असं ती बोलते. आणि माझी आई काहीतरी म्हणायची की दिवा घेऊन जरी शोधलं ना तरी सुद्धा असा नवरा सापडणार नाही. तर तेव्हा आता जिवा तिला म्हणतो की अगं बास कर की, किती बोलत आहेस तू, फुकटचा टॉक टाईम नुसता, आणि गप्पा बसायला काय घेशील तू, असं तो विचारतो. तर तेव्हा नंदिनी लगेचच त्याला म्हणते की घरी येतानाची राईड आणि इतकंच मला हवं आहे आणि याल ना तुम्ही प्लीज, असं ती म्हणू लागते. तर तेव्हा जिवा आता वैतागूनच तिच्याबरोबर बोलू लागतो आणि म्हणतो की येतो ना, सर्वोत्कृष्ट नवऱ्याचा अवॉर्डच घेतो मी, आणि आजपासून ना मी रोज हेच काम करतो, तुला ड्रॉप करणं आणि तुला पिकअप करणं. तर तेव्हा नंदिनी म्हणते की नको नको, रोज रोज नको, फक्त आजच्या दिवशीच करा. तर तेव्हा जिवा तिला विचारतो की काय झालं आज, काय आहे? तर तेव्हा आता नंदिनी शांतच होते. तर आता इकडे अनिशा काव्याला म्हणते की तू जर समज तुझ्या प्रेमाबद्दल इतकी शुअर आहेस ना, तर मग तू तुझ्याबद्दल आणि जीवाबद्दल पार्थला का नाही सांगत, आणि ते मॅच्युअर आहेत, ते समजून घेतील तुला. तर तेव्हा काव्या तिला म्हणते की बरोबर आहे तुझं, आणि मी योग्य वेळ आली ना की त्यांना सगळं काही सांगेनच. तर तेव्हा अनिशा म्हणते की ती वेळ लवकर यावं म्हणजे झालं, कारण एक वेळ पार्थ समजून घेतील तरी पण नंदिनी ताईला सांगायचं म्हणजे खूप मोठा टास्क आहे तो, असं ती घाबरूनच बोलते. आणि तुला काय वाटतं काव्या, तुझं आणि जीवाचं जे काही नातं आहे ना ते नंदिनी ताईला कळाल्यानंतर नंदिनी ताई तिचा जीवावरचा हक्क आणि अधिकार सोडेल का असा ती प्रश्न उपस्थित करते. तर तेव्हा काव्या विचारतच जाते. तर आता इकडे नंदिनी जीवाला म्हणू लागते की आज काय आहे ते माहिती नाही, आठवलं नाही का तुम्हाला, पण मी तुमच्यासाठी बदाम भिजवत ठेवले होते, ते खाल्ले का तुम्ही? तर तेव्हा जिवा वैतागूनच बोलतो की मी खाल्ले आहेत, आता पुढं काय? तर तेव्हा नंदिनी अजूनच ओरडून बोलते की काही नाही, मी दोनच्या ऐवजी ना चारच भिजवत जाईन आता, म्हणजे लक्षात राहील तुमच्या. तर तेव्हा जिवा तिला म्हणतो की झालं का तुझं, आता मी जाऊ का घरी? तर तेव्हा नंदिनी म्हणते की नाही नाही, हे बघा माझं फक्त ना चार तासाचंच काम आहे, तुमचा काय प्लॅन आहे असं ती त्याला विचारते. तर तेव्हा जिवा तिला म्हणतो की नाही, माझा काहीसुद्धा प्लॅन नाही, मी आता इथून घरी जाणार आहे आणि छान ए सीमध्ये बसून आराम करणार आहे. तर तेव्हा नंदिनी त्याला म्हणते की अच्छा, ए सीमध्येच बसायचं आहे ना तुम्हाला, मग तुम्ही थिएटरमध्ये बसा, मस्त फिल्म बघून या. तर तेव्हा जिवा तिला म्हणतो की नाही नाही, माझा अजिबात मूड नाही. तर तेव्हा नंदिनी त्याला लगेचच म्हणते की मग तर जरूरच जा, मूड जर नसेल ना आणि जर मूड छान करायचा असेल ना तर फिल्मच बघावी असं ती म्हणते. आणि हळू आवाजात ती म्हणते की त्यामुळं माझ्यासोबतसुद्धा तुम्ही छान वागाल. तर आता जिवा तिला विचारतो की तू काय बोललीस? तर तेव्हा नंदिनी कुठं काय असं म्हणून विषय टाळते. तर तेव्हा जीवाचा फोन वाजू लागतो. तर जिवा म्हणतो की रिंगचा आवाज ऐकू येत आहे ना, मग उचल ना फोन. तर तेव्हा आता नंदिनी त्याला म्हणते की अहो तुमचाच तर फोन वाजत आहे ना, मग तुमचा फोन मी कसा काय उचलणार? तर तेव्हा जीवाचाच फोन आलेला असतो. तर तेव्हा जिवा फोन उचलतो आणि जीवाला त्याच्या वडिलांनी ऑफिसमध्ये बोलवलेलं असतं. तर तेव्हा जिवा का असं विचारतो आणि ठीक आहे मी येतो असं म्हणून तो फोन ठेवून देतो. आणि तो फोन ठेवल्यानंतर विचार करू लागतो की आता मला ऑफिसमध्ये कशासाठी बोलावलं असेल. तर तेव्हा नंदिनी त्याला म्हणते की तुम्ही ऑफिसला जात आहे ना? तर तेव्हा जिवा वैतागतो आणि म्हणतो की हे असं होत असतं, तुला सोडायला आलो आणि एक एक कामं माझ्या मागं लागली. तर तेव्हा नंदिनी म्हणते की मग ठीक आहे, तुम्ही एवढी चिडचिड कशासाठी करत आहे, मस्त ऑफिसला जा आणि त्यानंतर एक छान फिल्म बघा, हवं तर मी तिकीट बुक करते. तर तेव्हा जिवा तिला म्हणतो की काहीही गरज नाही, मी तिकीट बुक करेन. तर तेव्हा नंदिनी तसं नाही, तुम्ही मला सोडायला आलात ना म्हणून आपलं असं म्हणत असते. तर तेव्हा जिवा अजूनच वैतागतो आणि तिला म्हणतो की तुला कोणी विचारत नाही का गं, आनंद निवासमध्ये लेट का झालं तर? तर तेव्हा नंदिनी म्हणते की नाही विचारत, कारण घरामध्ये आणि आनंद निवासमध्ये I am the boss. तर तेव्हा जिवा अखेर तिला बाय असं म्हणतो आणि हेल्मेट घालून तिथून लगेचच निघून जातो. तर तेव्हा तो गेल्यानंतर नंदिनी मनातल्या मनात बोलू लागते की बरं झालं यांना बाहेरच बिझी ठेवलं ते, नाहीतर यांना नक्कीच कळालं असतं की घरी काय सुरू आहे ते, असं ती बोलू लागते. तर मित्रांनो आजचा भाग येथे संपतो आणि पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत की नंदिनी पार्थसोबत फोनवरती बोलत असते आणि त्याला म्हणते की आपण जिवा आणि काव्याला सांगायला हवं का आणि त्यांना असं अंधारामध्ये ठेवून आपण हे सगळं करत आहे. तर तेव्हा आता पार्थ तिला म्हणतो की नेमकं तुम्ही कशाबद्दल बोलत आहे? तर तेव्हा नंदिनी म्हणते की अहो हेच ना, आजच्या सेलिब्रेशनबद्दलच बोलत आहे मी. तर आता दुसरीकडे पार्थने जीवाला ऑफिसमध्ये बोलावून घेतलेलं असतं आणि तेव्हा जिवा तिथे गेल्यानंतर पार्थ त्याला सांगू लागतो की मीच सरदेसाईंच्याकडून तुला निरोप पाठवलेला होता, कारण मलाच तुझ्यासोबत बोलायचं आहे. आणि त्याला तो म्हणतो की तू आणि काव्या असं बोलल्यानंतर जीवाला धक्काच बसतो आणि तो घाबरून पार्थला म्हणतो की माझा आणि काव्याचं काय? तर तेव्हा पार्थ त्याला म्हणतो की मी तुला तर तेच विचारत आहे, तुझं आणि काव्याचं नेमकं काय चाललेलं आहे, तुमच्या दोघांचं काय चाललेलं आहे असं बोलल्यानंतर मात्र जीवाच्या पायाखालची जमीनच सरकते आणि तो खूपच घाबरून त्याच्याकडे बघू लागतो. तर पुढील अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.